श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
सुरुवात करते.
आज आहे पंधरा ऑगस्ट आणि या दिवशी आलेले आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी.
आपल्या सनातन धर्मात कृष्ण जन्माष्टमी हा खूप महत्त्वाचा आणि खास असा दिवस मानला जातो.
श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सर्वांच्या आवडतीचा सण असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
या विशेष तिथींवरती काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. कृष्ण जन्माष्टमी हा शुभ आणि त्याचबरोबर दरवर्षी भक्तिभावाने साजरा केला जातो.
कृष्ण जन्माष्टमीच्या सणाला सर्व सनातन धर्मात खूप खास आणि विशेष महत्त्व दिले जाते.
कृष्ण जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णांचे बालरूप म्हणजेच लाडू गोपाल यांची पूजा केली जाते.
कृष्ण जन्माष्टमीचा हा शुभ आणि पवित्र सण दरवर्षी भक्तिभावाने प्रत्येक ठिकाणी साजरा केला जातो.
भगवान श्रीकृष्णांचे बालस्वरूप म्हणजेच लाडू गोपाल यांची पूजा प्रत्येक घरात दररोज केली जाते.
श्रीकृष्ण जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्णांचे बालरूप म्हणजेच लाडू गोपाल यांची पूजा केली जाते. भगवान श्रीकृष्णांचे बालस्वरूप म्हणजे लाडू गोपाल यांची पूजा या दिवशी केल्यामुळे घरातील सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात.
दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला ही कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. जगाचा निर्माता भगवान श्रीकृष्णांनी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला पृथ्वीवर जन्म घेतला होता.
प्रत्येक घरात दररोज यांची पूजा केली जाते. दरवर्षी श्रावण महिन्यातील अष्टमी तिथीला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते.
या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा वाढदिवस साजरा केला जातो.
जगाचा निर्माता श्रीकृष्ण यांनी श्रावण महिन्यात कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला पृथ्वीवरती जन्म घेतला.
श्रीकृष्णांचा जन्म झाला तेव्हा ती अष्टमी तिथी होती.
या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा वाढदिवस साजरा केला जातो.
रोहिणी नक्षत्र आणि वृषभ लग्न व बुधवार होता. त्याच वेळी भगवान श्रीकृष्णांचा जन्म मध्यरात्री झाला होता.
श्रीकृष्णांचा
आपल्या हिंदू धर्मात भगवान श्रीकृष्णांची पूजा
ही भगवान विष्णूंच्या आठव्या अवताराच्या स्वरूपामध्ये केली जाते आणि बहुतेक घरामध्ये विधीसह भगवान श्रीकृष्णांची भक्तिभावाने पूजा केली जाते. काही ठिकाणी पूजा बालकान्हाच्या रूपात सुद्धा केली जाते, तर काही ठिकाणी ज्येष्ठ स्वरूपाची योग्य पद्धतीने पूजा केली जाते. जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती आणि पूजा खऱ्या मनाने करतो त्याला भगवान श्रीकृष्णांचे अनंत आशीर्वाद आणि अक्षय पुण्य प्राप्त होते, ज्यामुळे भक्तांना जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते, रखडलेल्या कामांनाही गती मिळते आणि विवाहिक जीवनात आनंद टिकून राहतो. हेच कारण आहे की जी मुरली मनोहर यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी, घरात सुख शांती राखण्यासाठी, आर्थिक स्थिती आणि भाग्य बळकट करण्यासाठी प्रत्येक व्यक्ती श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पवित्र सणावर उपवास करून भक्तीने विधी आणि नियमांचे पालन करून भगवान श्रीकृष्णांची पूजा करतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी शास्त्रांमध्ये असे काही खास चमत्कारिक आणि प्रभावी असे उपाय सुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळा. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष, बाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुमचे झोपलेले नशीब हे सुद्धा जागे होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला रात्री बारा वाजता करायचा आहे. रात्री बारा वाजता श्रीकृष्णांचा जन्म झाला होता आणि आपण रात्री बारा वाजता श्रीकृष्णांची पूजा करत असतो आणि हे व्रत जे आहे तर ते सोडत असतो. म्हणूनच ठीक रात्री बारा वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर रात्री बारा वाजता हा उपाय तुम्हाला करणं शक्य नसेल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. कारण बऱ्याच घरांमध्ये रात्री बारा वाजता पूजा न करता दिवसभरामध्ये ही पूजा केली जाते. त्यामुळे जर नसेल तुम्हाला शक्य रात्री बारा वाजता तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते कधीही तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता हा उपाय कसा करायचा आहे तर या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये राधे राधे लिहायला अजिबात विसरू नका. हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे, जो आपण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी केला तर आपल्या घरातील अनेक ठिक अडचणी या दूर होतील. घरातील अन्न आणि संपत्तीचे भांडार हे नेहमी भरलेले राहील, तसेच रखडलेली कामे हे पूर्ण होतील. याशिवाय देवी लक्ष्मी घरात अखंड कायमस्वरूपी वास करेल आणि ज्या घरात देवी लक्ष्मी राहते त्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. हा उपाय जर तुम्ही आज तुमच्या घरात केला तर तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीचे संपूर्ण फळ प्राप्त होईल. तुमच्या सर्व अपूर्ण इच्छा या पूर्ण होतील. याशिवाय जर तुमच्या घरामध्ये काही कर्जांची समस्या असेल, आरोग्यासंबंधित काही समस्या असतील, मानसिक ताण किंवा आर्थिक संकट असतील, जीवनात विवाहात अडचणी अडथळे येत असतील तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा या उपायाने नक्कीच दूर होतील. कारण हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय लोकांसाठी एक वरदानच ठरणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा शुभ सण हा वर्षातून एकदाच येतो आणि हा सण अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. या दिवशी श्रीकृष्णाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असतात. या कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्री म्हटलं जातं आणि म्हणूनच या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. त्या उपायांचा आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होते आणि म्हणूनच आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होण्यासाठी भगवान श्रीकृष्णांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे.
हा उपाय जर तुम्ही केला तर जीवनातील कोणत्याही प्रकारची समस्याही राहणार नाही. भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने ती समस्या लवकरच दूर होईल आणि तुम्हाला जीवनात शुभ परिणाम दिसतील. याशिवाय हा उपाय केल्याने तुमच्या घरात होणारी भांडणे, कलह, मतभेद, वास्तुदोष, पितृदोष यासारख्या समस्या देखील दूर होतील. तसेच तुमच्या जीवनात एखादा शत्रू आहे, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात, आपल्यासमोर खूप गोड गोड बोलतात परंतु आपल्या मागे नेहमी वाईट चिंतन करत असतात, आपलं वाईट कसं होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. तर अशा शत्रूंमुळे जर तुमच्या आयुष्यात अडचण येत असतील, शत्रू तुमची प्रगती थांबवत असेल तर अशा शत्रूंचा नाश करण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने जीवन आनंदी होते आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी मिळते. हा उपाय संध्याकाळी करण्यापूर्वी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला तीन भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर घ्यायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला पाच अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. ज्याला फुल असतील अशा पाच लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तीन हिरवी वेलची घ्यायची आहे. यानंतर चिमूटभर तुम्हाला काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते का खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. हे काळे तीळ सुद्धा तुम्हाला त्या प्लेटमध्ये कापुराच्या वडीसोबत टाकायचे आहेत. एकच चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे घेण्याची गरज नाहीये. त्या दिवशी तुम्हाला तीळ हे खूप महत्त्वाचे मानले जातात. तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंनीच केलेली आहे, म्हणजे श्रीकृष्णांनीच केलेली आहे आणि तीळ हे दारिद्र्यनाशक, संकटनाशक मानले जातात, म्हणून हे तीळ घ्यायचे आहे. तर आपल्या वर्ण उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे किंवा जिथे आपण श्रीकृष्णांची पूजा केलेली आहे तर तिथे हा कापूर तुम्हाला प्लेटमध्ये प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ती प्लेट तुमच्या देवघरासमोरून उचलून त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी ही प्लेट ठेवायची आहे. पुन्हा उचलून देवघरासमोर आणायची आहे आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. कापूर जळून झाल्यानंतर त्या प्लेटमध्ये लवंगांची आणि हिरवी वेलचीची काही राख तयार होईल तर ती राख घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती एक एक टिळक लावायचा. ही प्लेट तिथेच रात्रभर तुम्हाला तशीच राहून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते उचलून निर्मल्यामध्ये टाकायचं आहे किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या खोडापाशी तुम्ही टाकून देऊ शकता. पंती किंवा प्लेट ही तुम्ही स्वच्छ करून आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीने एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज रात्री घरामध्ये करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही रात्री बारा वाजता जर श्रीकृष्णाची पूजा करत असाल त्यावेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. नसेल शक्य तर मग तुम्ही हा उपाय संध्याकाळी सहा नंतर कधीही करू शकता. तुम्ही हा उपाय करून बघा, याचा तुम्हाला खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.